म्हणीवर आधारित प्रश्नावली घेणार आहोत. तर आपण म्हणीवर आधारित प्रश्नावलीसाठी सुरुवात करूया. पहिला आहे पहा, गाढवाला गुळाची चव काय? तर याचं उत्तर काय असणार? गाढवाला गुळाची चव कळत नाही हे नाही. मूर्खाला चांगल्या गोष्टीची चव कळत नाही हे येणार बघा. कारण पुढचं पहा, मूल्यवान वस्तूंची किंमत करणे कठीण असते. व्यक्तीला एखाद्या वस्तूची किंमत करता येत नाही. तर यामध्ये हे उत्तर असेल आहे. इकडे आड तिकडे विहीर म्हणजे काय? तर बघा, दोन विहिरींच्या मध्ये असणे नाही. अलीकडे आडवत पलीकडे विहीर असणे आहे असं आहे नाही. लहान संकटातून मोठ्या संकटात सापडणे हेही नाही. मग कोणतं? दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे हे आहे. त्यानंतर पहा, अडला हरी गाढवाचे पाय धरी. अडला हरी गाढवाचे पाय धरी या म्हणीचा अर्थ काय असणार आहे? ह्या चार पर्यायांपैकी आपल्याला काय निवडायचं आहे? चार पर्यायांपैकी आपल्याला एक उत्तर सिलेक्ट करायचं आहे. गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता नाही. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हेही होणार नाही. आडला हरी गाढवाचे पाय धरी ह्याच्यासाठी. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी हे पण नाही. तर गरजवंताला अक्कल नसते म्हणजे आडला हरी गाढवाचे पायधरी याला याला समानार्थी गरजवंताला अक्कल नसते अशा प्रकारे लागू होऊ शक होते. यानंतर बघा, पालत्या घड्यावर पाणी. पालत्या घड्यावर पाणी म्हणजे पालत्या घड्यावर टाकलेले पाणी फुकट जाते हे चुकीचे आहे. चुकीच्या मार्गाने केलेले काम वाया जाते हे पण नाही. केलेले उपदेश वाया जाणे हे बरोबर आहे. कारण पालत्या घड्यावर पाणी म्हणजे आपण काहीही उप काहीही उपदेश केला तर तो वाया जातो, याला म्हणायचं केलेला उपदेश वाया जाणे. मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही हेही होणार नाही. आता पहा, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणजे काय? कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आप हे पहा, लाकूड तोड्याचा जीव कुऱ्हाडीत कुऱ्हाडीत तर नाही. सारे वैभव गेले तरी त्याच्या खुणा शिल्लक राहतात हेही नाही. कुऱ्हाडीचा दांडा उभाच असावा हेही नाही. तर आपल्या माणसाच्या नाशास आपणच कारणीभूत याला म्हणायचं कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. यानंतरचा आहे पहा, रात्र थोडी रात्र थोडी सोंगे फार म्हणजे काय? सर्वच कामे अर्धवट करणे, काम काम कमी बडबड जास्त, काम करणाऱ्याला वेळेत मिळत नाही. का रात्र थोडी सोंगे फार म्हणजे काम पुष्कळ आहे, खूप काम आहे आणि त्या मानाने वेळ आपल्याला थोडा आहे, याला म्हणायचं रात्र थोडी सोंगे फार. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, पळसाला पाणी तीनच. तर याचं उत्तर काय आहे ह्या पर्यायातून शोधायचं आहे. पळसाला पाणी तीनच याचा अर्थ दुरून डोंगर साजरे हे होणार नाही, म्हणजे म्हण पळसाला पाणी या अर्थाची म्हणजे याच अर्थाची समानार्थी म्हण आपल्याला पाहायची आहे. तर पळसाला पाणी तीनच दुरून डोंगर साजरे नाही होणार, इकडे आड तिकडे विहीर असंही होणार नाही, म्हणजे दोन्ही बाजूने अडचणी सापडणे असा अर्थ होतो याचा. उंदराला भांड भाडे नसणे हेही नाही होणार. तर मग पळसाला पाणी तीनच याचं उत्तर काय येणार? तर घरोघरी मातीच्या चुली हे येणार, म्हणजे सेमच आहे. पळसाला पाणी तीनच म्हणजे सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे, घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सगळीकडे सा परिस्थिती सारखी असणे. त्यानंतरचा पहा, म्हणजे याला हे उत्तर समानार्थी असलेलं बरोबर आहे ड नंबरचं. यानंतरचा प्रश्न आहे देश तसा वेश. देश तसा वेश म्हणजे काय? तर परिस्थितीनुसार वागणे हे पहिलंच येणार बरोबर, कारण सांगते ना, देश तसा वेश म्हणजे जसा देश आहे तसा आपला वेश असतो, म्हणजे जशी बोलणे हेही होणार नाही. म्हणजेच उत्तर काय असणार आहे तर परिस्थितीनुसार वागाय. तर अंथरूण पाहून पाय पसरावेत म्हणजे जमेल तसा खर्च करावा, ऐपतीच्या मानाने खर्च करावा, म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरावे याचा अर्थ तर हेच होणार, ऐपतीप्रमाणे खर्च करावा. कारण बघा जमेल तसा खर्च करावा म्हणजे आपण कितीही उधळपट्टी करू शकतो, म्हणजे आपल्याला पैशाची किंमत राहणार नाही, आपल्याला जेवढे पैसे आहेत तेवढे उडवण्याचा प्रयत्न करू शकतो आपण इथे. जमेल तसा खर्च करणे म्हणजे जसं जमेल तसं आपण खर्च करणार. त्यानंतर पहा, मिळते म्हणून सर्वच घेऊ नये हे आहे बघा, मिळते म्हणून सर्वच घ्यावं का नाही. अंथरुणावरून पाय आवरून झोपावे हेही होणार नाही. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे ऐपतीच्या मानाने खर्च करावा हे उत्तर आहे. लेकी बोले सुनेला.